नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Banjara समाजास हैदराबाद गॅजेटप्रमाणे अनुसूचित जमातीत समाविष्ट करा, कोकाटे हदगाव तांडा येथील बंजारा समाज बांधवांची मागणी. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील कोकाटे हदगाव तांडा येथील सर्व बंजारा बांधवांनी उपविभागीय अधिकारी परतूर यांना बंजारा समाजास हैदराबाद गॅजेटप्रमाणे अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करून GR काढण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या आधारे बंजारा लमाण समाजासंबंधी हैदराबाद गॅजेट, जिल्हा गॅजेट, महसूल रेकॉर्ड आणि प्रशासकीय पुरावे स्पष्टपणे दर्शवितात की बंजारा समाज हा रानावनात भटकणारा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि मूळ आदिवासी स्वरूपाचा आहे. आजही हा समाज आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यात अनुसूचित जमाती म्हणजे ST या प्रवर्गात आहे. शासनाने समानतेच्या तत्वावर अभ्यास करून हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा लमाण समाजास ST प्रवर्गात समाविष्ट करावे अशी मागणी कोकाटे हदगाव तांडा येथील बंजारा समाज बांधवांनी निवेदनाद्वारे केली आहे. रयत संवादसाठी राम राठोड, परतूर, जालना. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
बंजारा समाजासाठी हैदराबाद गॅजेट लागू करून त्यांना आरक्षण दिलेले आहे. त्यात तशीच मागणी गेल्या 30-40 वर्षापासून असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने बंजारा समाजाला, सर्व बंजारा महाराष्ट्रातील समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करून तशी गॅजेट तयार करून बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळावं यासाठी परतूरमधील सर्व समाजाची मागणी आहे, त्या अशी निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. त्याचबरोबर या मागणी जर मान्य नसेल केली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा बंजारा समाजाकडून देण्यात येईल.
सरकारला अशी विनंती आहे की जसे मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेट लागू करून त्यांना कुणबी सर्टिफिकेट दिले आहे, तसेच आम्हाला ते गॅजेट लागू करून STचे आरक्षण द्यावे अशी महाराष्ट्र सरकारला विनंती.
जो हैदराबादचा GR आहे गॅजेटचा, त्या गॅजेटनुसार ज्याप्रमाणे मराठा समाजाला लागू करण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे बंजारा समाजाला सुद्धा ST कॅटेगरीमध्ये आरक्षण द्यावे अशी आम्ही सरकारला आज निवेदनाद्वारे सर्व समाज बांधवाच्या वतीने निवेदन दिलेले आहे. आणि या निवेदनाची दखल न घेतल्यास येणाऱ्या काळामध्ये सर्व महाराष्ट्राचा बंजारा समाज हा मुंबईमध्ये जाऊन आझाद मैदानावर सुद्धा जोरात मोठ्या लाखोच्या संख्येने बंजारा समाज तीव्र आंदोलन करेल. एसटी मधून आरक्षण, बंजारा समाजाला एसटी मधून आरक्षण. एकच गोर, एकच गोर.
एकच गोर सेवालाल।
बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची मागणी ही बंजारा समाजाची महाराष्ट्रामध्ये अगोदरपासूनच आहे. परंतु बरेच वर्ष ओलांडल्यानंतर सुद्धा वंचित समाजाला खरा न्याय अजून भेटलेला नाही. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये मोडतो. बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये मोडतो. बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावं अशी मागणी सर्वत्र महाराष्ट्रभर बंजारा समाजाची होत आहे. ह्या मागणी संदर्भात तेलंगणा असो, कर्नाटक असो, आंध्र प्रदेश असो, ह्या राज्यामध्ये बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये आहे. इतर राज्यामध्ये सुद्धा बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये आहे. आणि वन नेशन वन रिझर्वेशन ह्या स्लोगनखाली बंजारा समाजाला खरा न्याय देण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस हे करतील. आणि ऐतिहासिक निर्णय, बंजारा समाज इतक्या वर्षापासून वंचित आहे, ऐतिहासिक निर्णय नक्कीच देवेंद्रजी फडणवीस घेतील व मंत्रिमंडळ घेतील. नामदार संजयजी राठोड साहेब, संजय भाऊ राठोड बऱ्याच सभेमध्ये बऱ्याच वर्षापासून बंजारा समाजाला ST आरक्षण देण्यात यावं याची मागणी सुद्धा संजयजी राठोड साहेब करत आहेत. परंतु आज खरी गरज, आज खरी वेळ आलेली आहे. बंजारा समाजाने आक्रमक पद्धतीने आपण कशा प्रकारे ST प्रवर्गात समाविष्ट होऊ याची दखल घ्यावी व याचा अभ्यास करून बंजारा समाजाने महाराष्ट्रभर आंदोलन उभं करण्याचं खूप गरजेचं आहे. आंदोलन उभा करणे म्हणजे आपल्याला काही द्वेष निर्माण करायचा नाही, आपल्याला कोणासोबत लढा करायचा नाही. बंजारा समाजाने विधितज्ञ असतील, जे जुने ST आरक्षणाच्या संदर्भात कोणी याचिका दाखल केलेली असेल, कोणी रीट याचिका दाखल केलेली असेल, अशा बंजारा समाजाच्या नेत्यांना, लोकांना सोबत घेऊन बंजारा समाजाने खरी तर अशी टीम तयार करून लढण्याची गरज आहे. सर्व संघटना पक्ष बाजूला ठेवून एक बंजारा म्हणून तुम्ही आम्ही आज एकत्र येणं खूप गरजेचं आहे. सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे, ज्याप्रमाणे बंजारा समाज हा इतर राज्यामध्ये ST प्रवर्गामध्ये आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये टाकण्यात यावा अशी सर्वांनी निवेदनद्वारे मोर्चे काढून रस्त्यावर आंदोलन करून आपल्याला ही मागणी मागायची आहे. सरकारला एवढीच विनंती आहे, इतक्या वर्षापासून आमची जी मागणी आहे ती मागणी आपण अशी अपेक्षा आहे भारतीय जनता पार्टी भाजपकडून व महायुती सरकारकडून बंजारा समाजाला अशी अपेक्षा आहे, नक्कीच आपण आमची मागणी पूर्ण करताल एवढी अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचं जे आंदोलन होणार आहे यामध्ये प्रामुख्यानं बंजारा सामाजिक संघटना असतील किंवा प्रामुख्यानं कुठल्या संघटनेचा समावेश असणार आहे?
हे बघा, एक बंजारा म्हणून आम्ही बंजारा ह्या स्लोगन खाली पूर्ण महाराष्ट्रभर लढणार आहोत. ह्यामध्ये कोणती संघटना, कोणता पक्ष म्हणून आम्ही हा रास्ता रोको किंवा आंदोलन ह्या महाराष्ट्रभर करणार नाही आहोत. ज्या त्या संघटनेच्या हिशोबाने जे ते करतील, पण एक मोठा लढा, एक बहुसंख्यक लढा महाराष्ट्रामध्ये उभा करण्याचं काम फक्त.